ह्या गावाच्या वरच्या बाजूला एक किल्ला आहे आणि हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला त्यांच्या आयुष्यातील शेवटचा किल्ला आहे. हा जो mahimangad भाग आहे तो satara जिल्ह्यातील मान तालुक्यातला हा किल्ला आहे आणि हा भाग अख्ख्या देशाला मान तालुका माहित आहे की हा दुष्काळी भाग आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याची फार कमतरता असते आणि तरी सुद्धा ह्या डोंगरावर वरच्या भागाला, वरच्या डोंगरात मध्यभागी पाण्याचा झरा आहे, हे फार मोठं नवल आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी एका ऐतिहासिक गावामध्ये आलोय, ज्या गावाशी संबंध थेट शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाशी आहे. ह्या गावाच्या वरच्या बाजूला एक किल्ला आहे आणि हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला त्यांच्या आयुष्यातील शेवटचा किल्ला आहे. तर या किल्ल्याचं वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी मी satara जिल्ह्यातील mahimangad तालुका मान या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत या गावातील रहिवासी श्री कांबळे साहेब आहेत. कांबळे हे व्यवसायाने डॉक्टर आहेत. तर ते माझ्यासोबत किल्ल्याबरोबर येणार आहेत आणि खास आपल्या लय भारीच्या वाचकांना माहिती देणार आहेत. तर आता आपण किल्ल्यावर चढायला सुरुवात करणार आहोत आणि जसजसं आम्ही किल्ल्यावर पुढे जात असताना जे जे काही तिथलं बांधकाम असेल, तिथल्या काही घोड्याच्या पाग असतील, धान्याचे कोठार असतील आणि किल्ल्याचं इतर काही वैशिष्ट्य असेल, ते सर्व वैशिष्ट्ये आपण डॉक्टर कांबळे साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चलूया तर किल्ल्यावर. आम्ही आता किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. हळूहळू आम्ही आता ह्या रस्त्याने किल्ल्याकडे जाणार आहोत. तर खालून किल्ला कसा दिसतो हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. इथून किल्ल्याचे जे बुरुज आहेत किंवा ती जी तटबंदी आहे ती मोडकळीस आल्याचे दिसते. आपल्याला प्रत्यक्ष ज्यावेळी आपण किल्ल्यावर जाऊ त्यावेळी आणखी तिथले काही बुरुज असेल, तटबंदी असेल किंवा आणखी काही वैशिष्ट्ये असतील ते आपल्याला जाणून घेता येतील. तर आपण चाललो आहोत mahimangad किल्ल्यावर. आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने जात आहोत. ही जी वाट आहे ही कच्ची वाट आहे, कच्चा रस्ता आहे. या झाडी झुडपातून किल्ल्याचा वरचा भाग दिसत नाही. आता बघा थोडा थोडा हा भाग, हा बुरुजाचा भाग दिसू लागलेला आहे.
माझ्यासोबत कांबळे साहेब आहेत. कांबळे साहेब, का ह्या ह्या किल्ल्याविषयी तुम्हाला काय काय माहित आहे, जरा थोडं थोडं सांगा.
हा बोला.
हा रस्त्याविषयी पहिल्यांदा सांगा, नंतर वर गेल्यानंतर आपण बाकीचं वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत.
हा, कोई वांधा नाही. काय माहिती आहे का, हा जो रस्ता आहे हा शिवाजी महाराजांच्या काळातला घोडदौड, हत्ती, सैन्य हे वर जाण्याचा रस्ता आहे. आता त्याला फार काळ लोटल्यामुळं काही दगड कोसळलेले आहेत, रस्त्यावर आलेले आहेत, त्यामुळे रस्ता
हा, बरोबर आहे, बरोबर. साहेब, हे जे दगड दिसत आहेत हे काय पडलेले दगड नाहीत, हे बुरुजाचे दगड आहेत, है ना?
वरून आलेले दगड.
हा, हे वरून आलेले दगड दिसत आहेत, कारण हे कोरीव दगड दिसत आहेत. हा, बोला साहेब आता. तर हे शिवाजी महाराजांनी बांधलेला शेवटचा किल्ला आहे की नाही?
हो
त्याच्यामुळे या किल्ल्यावर जात असताना प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये, प्रत्येक शिवप्रेमीच्या मनामध्ये जी भावना असते तशीच भावना आपल्या मनात आहे, है की नाही कांबळे साहेब, बरोबर ना?
हो, विशेष नाही, आपल्या मनात तीच भावना आहे आणि ती लाख लोकांनी सुद्धा जाणून घेतली पाहिजे. ह्याचं पर्यटन म्हणून जरी काय करता आलं तरी शासनाने याचं पर्यटन म्हणून घोषित करून जरी थोडाफार खर्च करून लोकांना येण्या जाण्यासाठी मार्ग सुकर केला पाहिलं तर हे सुद्धा एक प्रेक्षणीय स्थळ आहे. mahimangad, महिमान, महिमान म्हणजे पाहुणा. जो पाहुणा ह्या गडाशेजारी येऊन राहिला त्यालाच पुढं आपण पाहुणा म्हणजे महिमान, mahimangad हे नाव पडलेलं आहे.
अच्छा, म्हणजे महिमान ह्या नावाची गाथा त्याच्याविषयीची आख्यायिका अशीही आहे, म्हणजे महिमान म्हणजे पाहुणा.
इथं आहे.
हा
तदनंतर इथून पश्चिमेच्या साईडला वर्धनगड म्हणून एक किल्ला आहे,
हा, म्हणजे वर गेल्यानंतर तो आपल्याला त्याची दिशा दिसेल, दिशा दिसेल है ना?
दिसणार आहे. हा,
हा,
त्याच्याही पश्चिमेला आपल्याला अजिंक्यतारा शिवाजी महाराजांचा पूर्वीचा किल्ला आहे. वर गेल्यानंतर दक्षिणेला भूषणगड म्हणून एक गड आहे, तोही साधारणतः महिमानगडपासून 22 ते 25 किलोमीटरवरती आहे. तोही आपल्याला इथून दिसणार आहे. आपण जर उत्तर
कांबळे साहेब, आपण जरा आता बघा बऱ्यापैकी वर आलोय आणि खालून जे आपल्याला हे जे तटबंदी आहे ती फारशी नीट दिसत नव्हती.
हो हा हा
इथं आल्यानंतर बघा आता ती व्यवस्थित दिसू लागली.
स्पष्ट व्यवस्थित दिसायला लागलेली आहे.
आणि एवढे 400-450 वर्षाच्या कालावधीनंतर सुद्धा ही तटबंदी बघा अजूनही मजबूत वाटते. बाजूला तो थोडासा बुरुज ढासळलाय
हा,
है ना,
ढासळलेला आहे.
आणि तो नुसता बुरुज नाही तर त्याच्या खालचं जे हे जे स्ट्रक्चर आहे बघा, हे जे मूळचा डोंगराचा भाग आहे तो सुद्धा ढासळलेला आहे.
हो,
याचा अर्थ मूळ अवशेष म्हणजे मूळ दगड आहेत, पत्थर आहेत, ते झिजले पण भिंत झिजलेली नाही,
झिजले नाही
अजून मजबूत आहे. आणि हा बुरुज सुद्धा मला वाटतंय की हा काही नैसर्गिकरित्या कोसळलेला दिसत नाही, तो कोणीतरी हा मुद्दाम खडसाळपणा कोणीतरी केलेला दिसतोय.
नाही माणसाने.
असो.
आता इथून आपण पुढे गेलो ना साहेब, पुढे आपण गेलो की आपल्याला एक इथं
हा हा हा
झरा दिसतोय.
अच्छा,
त्या झऱ्याच्या तिथं पाणी.
झरा म्हणजे हा जो भाग आहे मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हा जो mahimangad भाग आहे तो satara जिल्ह्यातील मान तालुक्यातला हा किल्ला आहे. आणि हा भाग अख्ख्या देशाला मान तालुका माहित आहे की हा दुष्काळी भाग आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याची फार कमतरता असते आणि तरी सुद्धा ह्या डोंगरावर वरच्या भागाला, वरच्या डोंगरात मध्यभागी पाण्याचा झरा आहे, हे फार मोठं नवल आहे. आपण पाण्याच्या झराकडे जाणार आहोत, त्या अगोदर हे जरा रस्ता बघू आपण. बघा निसरडा रस्ता आहे, वर जाताना एवढी वाट ही सोपी नाही, तर ही वाट अवघड आहे, निसरडी आहे.